नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय मऊसूत खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या बिना पाकाच्या तिळाच्या वड्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. यासाठी गुळाचा पाक बनवायचं टेन्शन नाही, पाक बिघडण्याचं टेन्शन नाही, तरी देखील वड्या मस्त मऊसूत आणि खुसखुशीत बनून तयार होतात. अजिबात कडक होत नाहीत, चिवट होत नाहीत. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही या तिळाच्या वड्या बनवत असाल तरी देखील पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट वड्या बनवून तयार कराल याची मी 100% खात्री देते. तर या वड्या 2 ते 3 महिने आरामात टिकतात. जर घाई गडबडीच्या वेळेला तिळाचे लाडू बनवायला वेळ नसेल किंवा तिळाचे लाडू बनवताना हाताला चटके लागत असतील तर अशा वेळेला ह्या अतिशय झटपट तयार होणाऱ्या मऊसूत खुसखुशीत तिळाच्या वड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर तिळाच्या वड्या बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. इथे मी 1 वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, सोबतच 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ज्या वाटीने मोजून तीळ शेंगदाणे घेतले त्याच वाटीने मोजून इथे मी 2 वाट्या बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे. सोबतच इथे मी 2 चमचे साजूक तूप घेतलंय. आता आपण तीळ भाजून घ्यायचे, तर त्यासाठी गॅसवर गरम करायला ठेवलेल्या पॅनमध्ये तीळ काढून घ्यायचे आणि तिळाला आपल्याला मध्यम गॅसवरती छान फुलेस तोपर्यंत आणि हलकासा सुगंध येईस तोपर्यंत चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाहीये. मंद ते मध्यम गॅसवरती सतत एकसारखं हलवत तिळाला छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर तीळ चांगले भाजून घेतले की म्हणजे मग आपल्या वड्यांना चव देखील खूप छान येते. तर या इथे बघा तिळाला छान असं फुलेस तोपर्यंत मी खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता या तिळाला आपण बाजूला काढून घेऊ. यानंतर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे, तर शेंगदाणे देखील मध्यम गॅसवरती आपण थोडेसे डाग येईस तोपर्यंत आणि यावरची साल तडकेस तोपर्यंत मस्त खरपूस भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे आपले मंद ते मध्यम गॅसवरती छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर या इथे मी शेंगदाणे आणि तीळ दोन्हीही मस्त खमंग खरपूस असे भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर याला पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता आपल्याला शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे. त्यासाठी शेंगदाणे बघा अशा हातावरच चुरगळून घ्यायचे आणि याची आपल्याला साल बाजूला काढून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सालीसहित शेंगदाणे चिक्कीसाठी वापरू शकता. तर इथे बघा शेंगदाण्याची मी सगळी साल काढून घेतलेली आहे.
आता यानंतर भाजून थंड करून घेतलेले जे तीळ आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यातच आपल्याला भाजलेले शेंगदाणे देखील काढून घ्यायचे आहेत आणि यानंतर तीळ शेंगदाणे आपल्याला मिक्सरवर फिरून थोडेसे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. याला आपल्याला खूप जास्त बारीक वाटायचं नाही, अगदी बारीक याची पावडर तयार करायची नाही, नाहीतर Tilachi Vadi खाताना टाळाला चिकटू शकते. छान खुसखुशीत वडी तयार व्हावी याकरता हे आपल्याला थोडंसं असं दरदरीतच वाटून घ्यायचंय. आता यानंतर इथे बघा मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचंय आणि तूप वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे आपण हा बारीक चिरून घेतलेला गूळ. गूळ पॅनमध्ये काढून घेतला. आता याला आपण मंद ते मध्यम गॅसवरती पूर्णपणे वितळून घेणार आहोत. तर गूळ घेताना शक्यतो किसून किंवा अगदी बारीक चिरून घ्या, म्हणजे मग याला वितळायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन तो वितळला जातो. तर हे बघा, फक्त 2 मिनिटांमध्ये मंद ते मध्यम गॅसवरती गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता या मिश्रणाला आपल्याला आणखीन 2 मिनिटांसाठी शिजू द्यायचं आहे. तर याचा आपल्याला पाक तयार करायचा नाहीये, कारण याचा जर का आपण पाक तयार केला तर चिक्की कडक होऊ शकते, त्यामुळे याला फक्त 2 मिनिटं आणखीन शिजू द्यायचं आहे. तर गूळ पॅनमध्ये घातल्यापासून आतापर्यंत 4 मिनिटं झालेली आहेत आणि 4 मिनिटं हे मिश्रण मी शिजवून घेतलेलं आहे. तर बघा, गुळाचा हलकासा रंग बदललेला आहे आणि या मिश्रणावरती देखील थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. आता काय करायचं, या स्टेजला आपण तयार करून घेतलेली तीळ आणि शेंगदाण्याची ही जी पावडर आहे ती आपल्याला यामध्ये घालायची. तर लक्षात ठेवा, या स्टेजला आपल्याला गॅस बारीक करायचा आहे, गॅस कुठेही आपल्याला मोठा करायचा नाही. आणि या मिश्रणामध्ये घातलेली तीळ आणि शेंगदाण्याची पावडर पटापट यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर लक्षात ठेवा, ही कृती करत असताना आपल्याला फटाफट करायची आहे आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. तर हे मिक्स करत असताना सुरुवातीला हे मिश्रण तुम्हाला थोडंसं पातळसर वाटत असेल, पण एखाद मिनिटभर मंद गॅसवरती आपण याला जसजसं मिक्स करत जाऊ तस तसं ते घट्टसर होत जातं. तर हे बघा, 1 मिनिटभर मंद गॅसवरती हे मिश्रण परतून घेतल्यानंतर छान असं जमून आलेलं आहे आणि याला थोडासा घट्टसरपणा आलाय. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे पाव चमचा विलायची पावडर आणि विलायची पावडर घातल्यानंतर ती यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊ आणि लगेचच आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथून पुढे हे मिश्रण आपल्याला गॅसवर खूप जास्त वेळ ठेवायचं नाहीये, नाहीतर आपली चिक्की कडक होऊ शकते. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तयार करून घेतलेलं हे मिश्रण ज्या ताटामध्ये आपल्याला वडी सेट करायची आहे त्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर या ताटाला थोडंसं तेल किंवा तूप लावून ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे मग वडी काढताना व्यवस्थित निघेल, ती अजिबात तुटणार नाही. तर आता हे मिश्रण स्पॅच्युलाच्या मदतीने ताटामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि त्यानंतर वाटीच्या मदतीने छान असं ते ताटामध्ये आपल्याला पसरवून सेट करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण जे आहे ते गरम असतानाच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचंय आणि वाटीच्या मदतीने अशा पद्धतीने एकसारखं अगदी व्यवस्थित ताटामध्ये छान असं पसरून घ्यायचंय, म्हणजे मग चिक्की आपली व्यवस्थित सेट होते. तर बघा, हे मिश्रण मी ताटामध्ये छान असं सेट करून घेतलंय. आता यावरती डेकोरेशनसाठी म्हणून मी थोडेसे असे वरून तीळ घालणार आहे. तिळाऐवजी तुम्ही ड्रायफ्रुट्सचे काप घातले तरी देखील चालतील. आता हे तीळ जे आहेत ते छान असे वडीवरती सेट व्हावेत किंवा चिकटले जावेत याकरता वाटीच्या मदतीने हलक्या हाताने तिळाला असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मग तीळ वडीवरती छान असे सेट होतील आणि वडी दिसायला आकर्षक दिसेल. आणि आता यानंतर हे थोडंसं कोमट झालं की गरम असतानाच याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्यात, म्हणजे मग त्या व्यवस्थित कट होतात. नाहीतर थंड झाल्यानंतर जर का तुम्ही याच्या वड्या कट करायला जाल तर त्या व्यवस्थित कट होणार नाहीत. तर बघा, मी मध्यम आकाराच्या चौकोनी वड्या या ठिकाणी कट करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला कापणीचा देखील आकार देऊ शकता. तर या इथे मी छान चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेतलेल्या आहेत. याला आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतर मगच काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, जवळपास 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत आणि हे पूर्णपणे थंड झालेले आहे. आता मी तुम्हाला या वड्या काढून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता वड्या किती छान सेट झालेल्या आहेत आणि अगदी व्यवस्थित कट झालेल्या असल्यामुळे मस्त चौकोनी आकारामध्ये आपल्या ह्या तिळाच्या वड्या बनून तयार झालेल्या आहेत. तर अगदी लहान मुलं आणि वयस्कर व्यक्ती देखील नुसत्या ओठाने खाऊ शकतील इतक्या या वड्या मऊसूत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत आणि तुम्हाला देखील सहज बनवता येऊ शकतील इतक्या या वड्या परफेक्ट बनून तयार झालेल्या आहेत. आणि इथे बघू शकता अतिशय सुंदर अशा चौकोनी वड्या तयार झालेल्या आहेत आणि याचे अजिबात तुकडे सुद्धा पडलेले नाहीयेत. आता यातली एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते की ज्यामुळे तुमच्या लक्षात येईल की वडी कडक न होता किती मस्त खुसखुशीत झालेली आहे. आता ह्या वड्या पूर्णपणे थंड झाल्या की याला हवाबंद डब्यामध्ये भरून स्टोअर करून ठेवायचं, म्हणजे त्या 2 ते 3 महिने आरामात टिकतात आणि अजिबात खराब होत नाहीत. तर आहे की नाही बिना झंझट बिना पाकाची खुसखुशीत मऊसूत Tilachi Vadi बनवण्याची सोपी पद्धत. तर तुम्ही देखील ही पद्धत वापरून मस्त अशी खुसखुशीत मऊसूत Tilachi Vadi नक्की करून बघा. आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.